Maratha आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात. आता ही लढाई मराठ्यांना जिंकत आणली. आपली ही सभा नाहीये, हे सूचना व्यासपीठ आहे. मी सगळ्यांना सांगितलं होतं, त्याच्यावर सभा फेबा लिहिले नाही लिहिले, कारण हे सूचना व्यासपीठ आहे. आपल्याला आंदोलनाच्या बाबतची सूचना करायची. खाली बसा, कोणी बसा खाली, नाही तर पलीकडे व्हा तिकडे बसा खाली, खाली बसा. आरक्षणाला विरोध असल्यासारखं वागू नका. आणि तुम्ही कशाला उभा राहिला? बसा खाली. तुमचं काय काम आहे? बसा ना खाली. सगळ्याला एकच शब्द आहे मराठीतला, बसा खाली. मला काय हिंदी बोलता येत नाही, त्यामुळे हिंदीत सांगितलं असतं. नाही जमत का आणखी? बसायला काय अडचण आहे का? नाही, आमच्याकडे डॉक्टर ते बसायला अडचण असली तर बसा ना. माझ्या तोंडाकडे बघत होतो मी, काय माणूस नाही का काय? नुसते हे त्याला खाली बस म्हणते, तो राय उभा तसं बस खाली. लयच फोडीचे मराठ्याचे माणसं, बुट एकाकड चपला एकाकड ठेवलाय. हा तुझा दिवस लय नको राहत करू, बस खाली. शिट्टी ते हातात कुठून शिट्ट्या आणल्या आहेत कुठून नाही ते येवल्याच याडपटावणे. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. हे सूचना व्यासपीठ आहे, ही सभा नाहीये. तरी पण तुम्ही एवढं मोठं ग्राउंड केलं, आरक्षण मिळून द्या, हे ग्राउंडच भरायचं. आता या ग्राउंडवर उभा राहायला जागा नाही राहिला पाहिजे एवढ्या ताकदीनं आता मराठ्यांनी इथे यायचं. ही सूचना सभा आहे. आता ग्राउंड करून आमच्या गाड्या कोण लावल्यात पण नक्की नाही तर होते कालच्या म्हणे. काल ग्राउंड एकीकडून गाड्या इकडे, कोणाचीच कोणाला मिळाला ना कोण कुठे. त्यामुळे ह्या ग्राउंड मध्ये आम्हाला झोपायला सोय लागेल. लई पटांगण दिसतो भरायचं का नाही आरक्षण मिळालं. हा, फिरून मराठ्यात वाटत नाही गेलं पाहिजे कोणी. आताच नदी लागत नाही. बरेच जण येऊन बसले होते करंदीच्या घाटात किती घ्यात बघायला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.